जिल्ह्यात अतिवृष्टी झाल्याने शेतपिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या नुकसानीचे तात्काळ पंचनामे करण्यात यावे असे निर्देश प्रशासकीय अधिकाऱ्यांना मंत्री संजय राठोड यांनी दिले आहेत. यवतमाळ जिल्ह्यात सर्व एकशे पंधरा महसूल मंडळात मोठा पाऊस झाला असून सर्व पिके, फळबागा याचे प्रचंड प्रमाणात नुकसान झाले आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दिल्या जाणाऱ्या मदतीच्या याद्या ग्रामपंचायतमध्ये लावाव्या व आक्षेप असल्यास प्रशासनाने त्याची तात्काळ पडताळणी करावी असे निर्देश पालकमंत्री संजय राठोड यांनी दिले आहेत. त्यांनी जिल्ह्यातील पूरपरिस्थितीचा आढावा घेतला. काही जीवितहानी देखील झालेली आहे. जनावरांचा देखील मृत्यू झालेला आहे. अनेक घरामध्ये पाणी शिरल्याने त्यांचे नुकसान झाले. त्यामुळे नुकसानग्रस्त सर्वांना तात्काळ मदत देण्याची शासनाची भूमिका असल्याचे पालकमंत्री संजय राठोड यांनी सांगितले.
यवतमाळ जिल्ह्यामध्ये संपूर्ण जेवढे काही महसुली मंडळ आहे एकशे चौदा, त्या एकशे चौदा पंधरा मंडळामध्ये सर्व मोठ्या प्रमाणात पासष्ट मिलीमीटरच्या वर पाऊस पडलेला आहे आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पिकांचं नुकसान झालेलं आहे. सोयाबीन पीक असेल, कापूस असेल किंवा फळबाग ला लागवड असेल किंवा ऊस क्षेत्र असेल काही भागामध्ये, तर मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आणि अशा वेळेस प्रशासनाचा आज आढावा मी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये घेतला. काही जीवितहानीसुद्धा झालेली आहे. त्या सर्व लोकांना मदत देण्याच्या संदर्भामध्ये प्रशासन या ठिकाणी अतिशय समाधानकारक चित्र आहे की ताबडतोब त्यांनी सर्वांनी या ठिकाणी त्यांना मदत दिलेली आहे. त्याच पद्धतीनं मृत जनावर आहेत त्याची पंचनामे होऊन संबंधित शेतकऱ्याला या ठिकाणी त्याची नुकसान भरपाई दिलेली आहे. आणि हे सर्व चित्र असताना आज जिल्ह्यामध्ये खरं तर शासनाकडून मदतसुद्धा आलेली आहे. या सर्व मदतीच्या याद्या ग्रामपंचायतला या ठिकाणी लावाव्या आणि नंतरच त्यांच्या खात्यामध्ये पैसे टाकावे. काही त्याच्यामध्ये जर कोणाचा आक्षेप असेल तर ते तहसीलदार किंवा उपविभागीय अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी त्याचं पडताळणी करावी, सुनावणी घ्यावी आणि त्याच्यात निर्णय द्यावा. त्याच पद्धतीने मोठ्या प्रमाणात लोकांच्या घरामध्ये पाणी दिलेलं आहे, तर शासन निकषानुसार त्यांनासुद्धा मदत देण्याची भूमिका या ठिकाणी प्रशासनाने घेतलेली आहे. एकंदरीत जिल्ह्यामध्ये आज मोठ्या प्रमाणात वैयक्तिक नुकसान झालेलं आहे, सार्वजनिकसुद्धा मोठ्या प्रमाणात हानी झालेली आहे. या सर्व गोष्टीचा आढावा मी घेतला. तात्काळ शासनाच्या मुख्य सचिवापासून वेगवेगळ्या सचिवांना मी बोललो, प्रस्ताव आम्ही पाठवलेले आहेत. लवकर शासनसुद्धा त्या ठिकाणी जे आमचं ठरलेलं आहे कॅबिनेटमध्ये राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी ज्या पद्धतीनं या ठिकाणी सर्व मंत्रिमंडळातल्या मंत्र्यांना सूचना केलेल्या आहेत त्या पद्धतीनं या ठिकाणी प्रस्ताव आम्ही पाठवून तात्काळ या ठिकाणी मदत देण्याची भूमिका शासनाची आहे.